कोहिनूर कॉलेजचा वाद हा पेटतच चालला आहे आणि यातच जर आपण बघितलं तर काल रात्री मजर खान या नावाच्या व्यक्तीने त्या गेटला लॉक लावलेला आहे. याच अनुषंगानं आपल्यासोबत काही शिक्षक आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकं काय कारण आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
काल रात्री कॉलेजच्याच गेटला लॉक लावलेला आहे, यावर काय सांग?
असं आम्हाला आज सकाळी महाविद्यालयात आम्ही आल्यानंतर जे नियमित कॉलेजची वेळ असते त्यावेळेस आम्ही आलो, त्यावेळेस महाविद्यालयामध्ये दोन्ही गेटला, मेन गेटला आणि महाविद्यालयाच्या सर्व गेटला संस्थाध्यक्ष आणि सचिवांनी लॉक केलेला आहे. आता विद्यार्थ्यांचे परीक्षा फॉर्म भरणं चालू आहे. विद्यार्थ्यांचा seventy five percent syllabus complete झालेला आहे आणि विद्यार्थ्यांचे फॉर्म भरण्याची डेट ही फक्त एक चार आठ दिवस असते.
हॅलो. काही नाही, आता पत्रकार आलेत बाईट घ्यायला.
विद्यार्थी ताटकळत बसलेले आहेत.
तर मग ते आम्ही समोर थांबलो विद्यार्थ्यांना घेऊन आणि ते गेटच्या समोर ठाण मांडून बसले हे करून, खुर्चीवर हे करून.
अशा स्थितीमध्ये या महाविद्यालयाला लॉक लावणं हे विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून फारच हानिकारक आहे आणि आमच्या दृष्टिकोनातून, कारण आमच्यासमोर विद्यार्थी हा महत्त्वाचा आहे.
आता आम्ही पोलीस, महिला पोलीस बोलवली.
आणि आज ह्या महाविद्यालयाला लॉक लावल्यामुळे असं लक्षात येते की आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून ह्या महाविद्यालयाचा वाद चालू आहे.
बाईट घेऊ शकतो ना? नाही, जेडीचं अजून. बरं बरं.
तर आमचं कित्येक दिवसापासून शासनाला म्हणणं चालू आहे, विद्यापीठाला म्हणणं चालू आहे, जे डी ऑफिसला म्हणणं चालू आहे की इथं तत्काळ प्रशासक बसून आमचा प्रश्न मिटवा.
अजून नाही आलं कोणी. मॅडम बाहेर आहेत, त्यांनी रेओला पाठवलं.
यासाठी आम्ही प्रचंड कित्येक दिवसापासून मागणी करतोय आणि हा जो विद्यार्थ्यांसाठी हे महाविद्यालय सुरळीत करा ही आमची इच्छा आहे.
पोलीस स्टेशनवरून आता सध्या पत्रकार आलेले त्यांचे ऑफिसर गेले आहेत
आणि हे लॉक लावायचं कारण काय नाही?
हे लॉक ते म्हणतात की ही संस्था आमची आहे, हे कॉलेज तुमचं नाही आहे, म्हणून त्यांनी लॉक लावलेलं आहे.
गेले.
नक्कीच आपण जर बघितलं तर ही संस्था आमची आहे असा उद्देशून जे मजर खान ही व्यक्ती आहे यांनी काल रात्री हे लॉक लावलेलं आहे.
पोलीस आले दुसरे आणि आता महिला कॉन्स्टेबल पाठवले.
कोहिनूर कॉलेजला जे लॉक लावण्यात आलेलं आहे, नेमकं त्या लॉक लावण्याचं कारण काय? आपल्यासोबत आणखी काही शिक्षक आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काल रात्री जे लॉक लावण्यात आलेलं आहे गेटला, नेमकं काय कारण आहे?
इनका कहने का मतलब ये है कि भाई हमारा कॉलेज है, हम उसको अपनी मर्ज़ी से चलाएंगे, तो इसीलिए तो बच्चों का नुकसान होना और जिस कारण हमारी जो आपस में लड़ा लड़ाई चालू है कि भाई इन्होंने बहुत सारे इलीगल इलीगल तरीके से हमारे बहुत सारे टीचर्स को है तो सस्पेंड किया. बस उन्हीं उन्होंने है तो कोर्ट में जाके है तो केस किया. इसके लिए तो ये आ, रा, कल रात को शाम में आके तो मज़र खान और उनके घर वालों ने तो आकर सील करा, ताकि आज हमारे बच्चे वगैरह जो आ रहे हैं कि भाई एग्ज़ाम की फ़ीस है, उनके लेक्चर्स वगैरह, इंपॉर्टेंट नोट्स वगैरह देने रहते, एग्ज़ाम है तो सर पे है, उसके फॉर्म वगैरह भरना न हो, इसलिए इन्होंने तो सील कर दिया इस कॉलेज को.
नक्कीच आपण ज्या शिक्षकांच्या जे उत्तर बघितलं याच अनुषंगानं आपण काही विद्यार्थी देखील आहे, आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेऊया नेमकं हे लॉक लावण्याचं कारण काय आहे.
आपल्यासोबत काही कोहिनूर महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी विद्यार्थी आहे, आपण त्यांच्याकडनंही जाणून घेऊया. दिदी नमस्कार. आज जे कॉलेजला लॉक लावण्यात आलेला आहे आणि तुम्ही जे शिक्षणासाठी कॉलेजला येतात, परीक्षेची फीस असेल, परीक्षा देण्यासाठी तुम्ही कॉलेजला येतात आणि चक्क काल रात्री तुमच्याच कॉलेजला गेटला लॉक लावलेला आहे, यावर काय सांगता?
अ, नमस्कार, माझं नाव कल्याणी कैलास सूर्यवंशी. मी आत्ता बारावीमध्ये शिकत आहे. आज अ, सकाळी मी आले इथे, मला फॉर्म वगैरे भरायचा होता. ब बोर्डाचे फॉर्म भरणं चालू आहे आणि इथं क्लासेस पण होतात, तर रेग्युलर येतो आम्ही. तर इथं आज अ, ल चक्क लॉक लावलेला आहे. तर आमचे फॉर्म वगैरे आहे, परीक्षा एक्झाम आहे, तर जर आम्हाला माघारी जावं लागत आहे. याचे परिणाम आमच्या बोर्ड परीक्षेवर होईल आणि फायनल पेपर आम्ही कसे देऊ? हे वर्ष आमचं तसंच जाईल, बंद कधी असलं तर.
शिक्षणाचं काय नुकसान?
शिक्षक शिक्षक जे शिक्षक ते आहे ते सगळे बाहेर आहे आणि आम्हाला परत जावं लागायला लागले की कारण की इथं लॉक लावलेला आहे रात्रीपासून आणि
लॉक लावले कोणी? शिक्षकांनी लावले की संस्था चालकांनी लावले?
संस्था सारख्याने लावलेला आहे. तर याचे हे लॉक लावण्याचे परिणाम आमच्या एक्झाम बोर्डवर होईल. तर.
कोहिनूर महाविद्यालयाच्या ज्या सचिव आहे आसमा खान, हे स्वतः आपल्यासोबत आहे. जे काल घडलेला रात्रीचा प्रकार, जे चक्क कोहिनूर महाविद्यालयाच्याच गेटला लॉक लावलेला आहे, आपण स्वतः सचिव यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं या कारण काय आहे लॉक लावण्याचं. सचिवताई नमस्कार.
नमस्ते.
काल रात्री आपण जे आपल्याच महाविद्यालयाला गेटला लॉक लावलेला आहे, नेमकं याचं कारण काय हिंदी में?
हो, मेन कारण ये है, एक तो पहले टीचर लोगों ने एक महीना या पंद्रह दिन हो रहे उसके पहले हमारे को सिर्फ इन्फॉर्म करके संस्था की मालमत्ता के अंदर उपोषण करे, it is illegal. आपको उपोषण करना था, आपने संस्था की मालमत्ता के अंदर टीचर लोग कैसा कर सकते हैं। दूसरी बात, मेरे को प्रॉब्लम ये है कि यहाँ के टीचर्स लोग जो निलंबित है उन्होंने चल जाना, बाकी के जो है उनका काम करो, मुझे स्टूडेंट से भी कोई नहीं है. तीसरी बात, जो इंचार्ज प्रिंसिपल रखे थे उनको निलंबित कर दिए, तो उसके बाद भी उनके सब टीचर्स लोग ऑर्डर मान रहे हैं और वो ऑनलाइन पैसे नहीं लेते हुए कैश ले रहे हैं. अगर बाय चांस कुछ पैसों में हेरा फेरी हुई तो इसकी जिम्मेदार खमर इकरामुद्दीन बानो शेख रहेंगे.
आता लॉक नेमकं कधी उघडणार?
तुम्ही सांगितलं आणि विद्यार्थ्यांनी सांगितलं, मी आत्ताच उघडून देईन.
आता जे विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय, जे आता फीस भरतात आहे,
नाही, मी सांगितलं ते विद्यार्थी आलेले आहे, त्यांना सांगा त्यांनी एम एस सी सेकंड इयरचं ॲडमिशन घ्यायचं आहे. मी त्यांनी रिक्वेस्ट केलं तुम्ही अर्धा तास थांबा, मी उघडून देते लॉक आणि तुम्ही ॲडमिशन करून घ्या.
म्हणजे
ते म्हटले ओके, आम्ही कॉपरेट करता तुम्हाला.
म्हणजे जोपर्यंत निलंबित शिक्षक जात नाही तोपर्यंत गेट उघडणार नाही, असं तुम्ही तुमचं म्हणणं आहे.
हां, जे निलंबित शिक्षक आहे ते जेव्हापर्यंत जाणार नाही तेव्हापर्यंत लॉक उघडणार नाही. ते त्यांच्या हातात आहे, मी आताच उघडेल.
कारण शिक विद्यार्थी बसलेला आहे, मला पण माहीत आहे, मी शिक्षक देते हिला, मी शिक्षक द्यायलासाठी इस मुलांना हे एज्युकेशन सोसायटी उघडलं आहे. मी नाही, मला नाही वाटतं की विद्यार्थ्यांचं पण नुकसान व्हायला पाहिजे. पण हे सब टीचर लोग हमारे संगठना करके हमारे खिलाफ जा रहे हैं. इसमें मेरी बहन और हमारा पर्सनल झगड़ा होकर वो उनको यहाँ बुला रहे यहाँ प्रॉपर्टी में. जब मैं मेरी बहन की प्रॉपर्टी में नहीं जाती तो उनका हक नहीं है वो उनको यहाँ बुलाकर प्रॉपर्टी में उनसे डिस्कस करके उनके साइड हो जाए. ये हमारा जो पर्सनल झगड़ा है, ये टीचर्स लोग उसको खींच कर मीडिया में हमारा कॉलेज का नाम भी खराब कर रहे हैं. और ये बोलते हैं इद्रिस खान का कॉलेज था, इद्रिस खान का नहीं है, मजहर खान ने इद्रिस खान की बीवी समीना बानो से पंद्रह लाख में ये कॉलेज खरीद लिए थे और उसके साक्षीदार समीना बानो के चचेरे भाई और खलेरे भाई और उनके पास बॉन्ड है, वो खुद है. ऐसा भी नहीं है कि मजहर खान के तरफ के रिश्तेदार के उसमें गवाह है कर.
आता तुम्ही जर बघितलं मॅडम तर हा वाद पेटतच चालला आहे आणि तुमचे जे अध्यक्ष आहे मजहर खान यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे.
हो, चाललाय, आम्हाला पण चांगलं वाटत नाही. हो, मानव माझ्यावर पण आहे, मी पण तुरुंगात जाऊन आलेली आहे. पण हे हे जे कर्मचारी आहेत हे ठरवू नाही शकता की आपण आम्ही आरोपी आहे. जेव्हा न्यायालय ठरेल आम्ही आरोपी आहे तर आम्ही न्यायालयाचा मान ठरेल. जो वो बोलेगा, हाई कोर्ट बोलेगा, जो भी सुप्रीम कोर्ट बोलेगा, हमको जब वो दोषी ठहराएगा तो हम मान्य है. ये हमको ये नहीं बोल सकते हम दोषी है करके.
नक्कीच ह्या होत्या सचिव कोहिनूर महाविद्यालयाच्या. त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं की त्यांचं म्हणणं जे आहे की जे निलंबित शिक्षक आहे ते जोपर्यंत तिथनं जात नाही तोपर्यंत मी लॉक उघडणार नाही असा पवित्रा देखील त्यांनी घेतलेला आहे.
रात्री महाविद्यालयाला कुलूप लावण्यात येतो. आतमध्ये काही इनलिगल गोष्टी ठेवण्यात आल्या असेल, हां, मुलांचं काही धोरणात्मक आता एक्झाम फॉर्म चालू आहे, परीक्षेचा काळ आहे, क्लासेस आहे, तरी पण इथं लॉक लावण्यात येतो आणि आतमध्ये काही इनलिगल गोष्टी ठेवल्या असेल तर त्याचा जबाबदार कोण? उद्याच्याला आमच्यावर हीच जबाबदारी टाकण्यात येईल. आतमध्ये काय केलं, कुलूप तोडल्या जाते, आठ आठ लोक इथं गैरपद्धतीने निलंबन करण्यात येते साहेब. तर हे कुठपर्यंत आम्ही सहन करायचं? शासन दरबाराने याची दखल घ्यायला पाहिजे. आम्ही कुठपर्यंत आता प्रत्येक कार्यालयात आम्ही जातोय, हो पूर्ण जागी आम्ही हे करतोय, तरी पण आमच्यावर दबाव निर्माण करण्याचं हे कोणती पद्धत आहे? आमचं म्हणजे भविष्य काय आहे इथं? मुलांचं भविष्य काय आहे? शिक्षकांचं भविष्य काय आहे? कर्मचाऱ्यांचं भविष्य काय आहे? कुठपर्यंत सहन करायचं आम्ही लोक इथं?
जसं की.